मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं मन, बुद्धी, आत्मा आणि चित्त. ओके, आता थोडं सायंटिफिकली बघू की आपलं नेमकं ब्रेनचं स्ट्रक्चर कसं आहे. आपलं हे जे मेंदू आहे त्या मेंदूचं स्ट्रक्चर कसं आहे आणि ते कसं काम करतं ते बघितल्यानंतर आता पुढच्या लेक्चरमध्ये जाऊ आपण की मनाला आपण कसं कंट्रोल करूया. ओके, हे बघणं भरपूर महत्वाचं आहे, तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की आपण मनाला कसं कंट्रोल करायचं. ओके, चला बघू आपलं ब्रेन कसं आहे, ते ब्रेनचं स्ट्रक्चर कसं आहे आणि नेमकं काय काय काम करतं प्रत्येक जो पार्ट आहे ब्रेनचा तो. आता या भागाकडे लक्ष द्या फक्त. ओके, आता हे काय माहिती आहे, असे हात पकडलेले आहेत असे. ओके, लक्षात घ्या, आपल्या ब्रेनचं स्ट्रक्चर समजून घेण्यासाठी आपल्याला हे भरपूर महत्वाचं, असे हात पकडलेले आहेत समजा. आता हे असं काय आहे, इकडचा हात इकडे आणि इकडचा हात क्रॉस काय आहे, कारण राईट साईडचं जे ब्रेन आहे, आपल्या ब्रेनचे दोन भाग आहेत बघा. ओके, ब्रेनचं स्ट्रक्चर दोन भाग आहेत. जे राईट साईडचं जे ब्रेन आहे ते लेफ्ट साईडला कंट्रोल करतं, लेफ्ट साईडचं ब्रेन ते राईट साईडला कंट्रोल करतं. म्हणूनच गावात तुम्ही बघितलं असेल, एखाद्याला जर अर्धांगवायू झाला, राईट ब्रेन जर निकामी झालं तर त्याची डावी बाजू निकामी होऊन जाते, किंवा लेफ्ट जर झालं तर त्याची उजवी बाजू अर्धांगवायूने निकामी होते. ओके, हेच कारण आहे ते, कारण असं आहे आपलं structure, right left left right. Okay, लक्षात आलं. आता ह्या दोघांच्या मध्ये जे आहे centre, corpus callosum. Corpus callosum काय करतं, दोन्हींना जोडतं. म्हणजे राईट साईडच्या ब्रेनची इन्फॉर्मेशन लेफ्ट साईडच्या ब्रेनला, दोन्ही एकमेकाशी कनेक्टिंग ब्रिज येतो, ब्रिज. ओके, पूल आहे, पूल, म्हणजे दोन्हींचं एकमेकाशी मेसेजिंग होतं. आता खाली बघा तुम्ही, हे जे दोन्ही एकमेकाला जे जोडलेले आहे इथे रिस्टच्या इथे समजा असं ब्रेन आहे आपलं, तर हे काय ब्रेन स्टेम आहे. ओके, ब्रेनचा देठ, स्टेम म्हणजे देठ, मराठीत देठ, ते एकमेकाला आहे जोडलेलं असं. तर ब्रेन स्टेम काय करतं माहिती आहे, ब्रिदिंग, हार्ट रेट आणि स्लीपिंग ह्या ज्या मेन ऍक्टिव्हिटीज आहेत आपल्या ते कंट्रोल करतं बघा ब्रेन स्टेम, ब्रेनचे जे स्टेम आहे खाली ते दोन्हींचा. ओके, आता थोडक्यात समजलं तुम्हाला आपलं लेफ्ट आणि राईट साईडचं ब्रेन कसं आहे, मध्ये कम्युनिकेशन कसं होतं दोन्हींचं मिळून, मध्ये काय असतं कॉर्पस कोलासल असतं आणि ब्रेन स्टेम काय करतं आपले जे मेन एक्स ज्या जे आहेत ब्रिदिंग आहे, स्लीपिंग आहे किंवा तुमचं हार्ट रेट आहे, हे सगळं कंट्रोल करतं. आता आपण मोठ्या ब्रेनकडे जाऊ बघा, आता त्याचे आणखी पार्ट्स काय काय आहेत ते बघू. इकडे आहे आता. आता हा आपला पूर्ण ब्रेन आहे. ओके, ब्रेन. आता हा फ्रंटल कॉर्टेक्स म्हणजे असा येतो आहे बघा, असा ब्रेन आहे पूर्ण, असा आडवं चित्र काढलंय. आता हे जे पुढचं आहे याला बोलतात फ्रंटल कॉर्टेक्स. हा जो आहे याला बोलतात फ्रंटल लोब किंवा फ्रंटल कॉर्टेक्स पण बोलतात, फ्रंटल लोब. फ्रंटल लोब काय करतो, कॉम्प्लेक्स अँड ॲबस्ट्रॅक्ट थॉट्स, म्हणजे जे अवघड थॉट्स असतात ना कॉम्प्लेक्स, ते थिंक करायचं हे काम करतो. भरपूर ऍडव्हान्स्ड ब्रेन आहे बघा हा पुढचा.
त्यानंतर काय करतो? प्लान करतो, इमॅजिन करतो पॉसिबल फ्युचर, म्हणजे पॉसिबल फ्युचरचं प्लॅनिंग करतो. म्हणजे आपल्याला जर प्लॅनिंग करायचं असेल तर आपला हा जो फ्रंटल लोब आहे ना तो काम करतो. बघा तुमच्या लक्षात येईल बघा, ज्या वेळेस आपण फोकस करतो कुठल्याही गोष्टीला किंवा आपल्या मनाचा ताबा आणवण्याचा प्रयत्न करतो ना, हे बघा आता इंग्रजांना तर आत्ता कळलं शंभर एक वर्षापूर्वी, पण आपल्या पूर्वजांना अगोदरपासून माहिती आहे बघा की फ्रंटल लोब किती महत्वाचा आहे. म्हणूनच इव्हन भगवद्गीतेत पण मेन्शन केलेलं आहे की आपल्या दोन भुवयांच्या मध्ये इथे कॉन्सन्ट्रेट करण्याचा प्रयत्न करा. ही जागा भरपूर महत्वाची आहे. जेवढे काय मेडिटेशनचे प्रकार आहेत ते सगळे इथे कॉन्सन्ट्रेशन करायला सांगतात, कारण हा आपल्या ब्रेनचा सगळ्यात ॲडव्हान्स आणि सगळ्यात महत्वाचा, आपल्याला फ्युचर इमॅजिन करता येतं. म्हणजे जे सायंटिस्ट लोक आहेत किंवा जे सीईओ लोक आहेत ते दररोज मेडिटेशन करतात. लक्षात घ्या, असा कुठलाही सीईओ नाही आहे या जगात तो जो सकाळी मेडिटेशन करत नाही. मेडिटेशन म्हणजे काय? पूर्ण आपल्या ब्रेनचा फोकस इथे असतो बघा फ्रंटल लोबला. आणि तिथेच काय लिहिलेलं आहे बघा, प्लॅन्स. या मोठ्या लोकांना भरपूर मोठे मोठे प्लॅन करायला लागतात बघा. त्यानंतर काय, इमॅजिनेशन, पॉसिबल फ्युचर, पुढचं फ्युचर. आता सीईओ सगळ्यात चांगला सीईओ तोच की पुढचं फ्युचर बघून प्लॅन करील. आता बघा नवीन नवीन गाड्या काढतात बघा किंवा नवीन नवीन प्रॉडक्ट्स काढतात, त्यांना फ्युचर बघायला लागतं की फ्युचरमध्ये हे प्रॉडक्ट चालेल, ते प्रॉडक्ट चालेल. जर प्रॉपर फ्युचर बघितलं आणि ते प्रॉडक्ट जर प्रॉपर वेळेवर लॉन्च केलं तर भरपूर पैसा कमवतात बघा. सीईओचं कामच ते, म्हणूनच ते मेडिटेशन करतात. लक्षात घ्या, आपल्याला पण आपल्या जीवनाचं फ्युचर जर चांगलं बनवायचं असेल ना, मेडिटेशन शिवाय पर्याय नाही बघा, मेडिटेशन करावंच लागेल. आणि म्हणूनच <laughs> आपल्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे किंवा शंकराचा जो तिसरा डोळा आहे तो इथे का, हे भरपूर महत्वाचं आहे हे सांगितलं आहे. आता बाकीच्या गोष्टींमध्ये आपण जाऊ नये, पण किती महत्वाचं आहे बघा आपला फ्रंटल लोब. आता हे फ्रंटल लोब झालं, आता थोडंसं पुढे जाऊ आपण. हा जो आहे इथे त्याच्यानंतरचा हा आहे परायटल लोब. आता परायटल लोब काय करतो माहितीये? Integrates all the sensory information. हे जे आपले सेन्सर्स आहेत ना, पाच ज्ञानेंद्रिय, मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं पाच ज्ञानेंद्रिय कुठले? डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, हे पाच ज्ञानेंद्रिय. या पाचही ज्ञान इंद्रियाचं कंट्रोल, इंटिग्रेशन, म्हणजे डोळ्यांनी पाहिलेलं, ऐकलेलं, त्याचं इंटिग्रेशन, दोन्ही माहिती एकत्र करायला लागेल ना, तरच आपल्याला काहीतरी समजेल की हे असं आहे बाबा. नाही तर डोळ्यांनी बघतो एक आणि ऐकतो एक आणि श्वास वेगळा घेतो, तर तसं नाही जमणार. डोळ्यांनी आंबा बघितला तर नाकाने त्या आंब्याचाच मस्त गोड श्वास येणार आहे. आणि त्याचं इंटिग्रेशन कोण करतं? हा, आता काही काहींना ब्रेनचे जे आजार होतात बघा, कधी कधी दिसतो आंबा पण त्याचा वास येत नाही.
हा जो आहे आपला परायटल लोब, या फ्रंटल लोबच्या मागचा, तिथे प्रॉब्लेम होतो बघा या गोष्टींमध्ये. ओके, आता हे झालं परायटल लोब कळलं तुम्हाला. आता त्याच्या मागे काय असतं बघा, परायटल लोबच्या मागे असतं ऑक्सी ऑक्सी ऑसिपेटल लोब. आता ऑसिपेटल लोब काय करतो माहिती का? व्हिज्युअल इन्फॉर्मेशन, आपले डोळे सगळ्यात महत्वाचे आहे. ओके, हा आता त्याच्या अगोदर तुम्हाला सांगतो, हे परायटल जो लोब आहे ना, जे सेन्सरी इन्फॉर्मेशन घेतो, तो सगळ्यात जास्त हे प्रायोरिटाईज कशाला देतो माहिती आहे? प्रायोरिटाईज कशाला करतो? हँड्स आणि फेसला, म्हणजे हात आणि चेहरा. भरपूर जास्त सेन्सरी ऑर्गन्स त्याच्यावर, त्याच्यामुळे तो जास्त त्याला हे देतो, प्रायोरिटी देतो. आता ऑक्सिपेटल लोब बघू. ऑक्सिपेटल लोब काय करतो? व्हिज्युअल इन्फॉर्मेशन, म्हणजे आपल्या डोळ्यांनी जे आपण इन्फॉर्मेशन घेतो ते ऑक्सिपेटल लोब प्रोसेस करतो. तर इथे एक गंमत आहे बघा, कधी कधी तुम्ही ऑक्सिपेटल लोबला इजा झाली असेल तुमच्या, कधी कधी डोक्यावर पडलेले आहेत का, किंवा उठल्यानंतर दणकन डोक्याला लागलेलं आहे का, त्यावेळेस काय दिसतात? <laughs> तारे दिसतात ना, किंवा डोळ्याला अंधाऱ्या येतात. म्हणूनच हा जो आहे आपला ऑक्सिपेटल लोब, तो व्हिज्युअल इन्फॉर्मेशन गॅदर करतो. ती इन्फॉर्मेशन हलते, जर इथे फटका बसला तर हलते, इन्फॉर्मेशन प्रोसेस होत नाही. डोळे देतात इन्फॉर्मेशन, प्रोसेस होत नाही, आपल्याला कळत नाही. समजलं ऑक्सिपेटल लोब? पुढे जाऊ आता. मधला जो आहे तो आहे टेम्परल. आता टेम्परल लोब काय करतो? साऊंड आणि स्पीचची इन्फॉर्मेशन प्रोसेस करतो, सेंटरचा साऊंड आणि स्पीच. आता ज्यांना बोलता येत नाही किंवा त्याची इन्फॉर्मेशन बोलता येत असेल, स्वरयंत्र स्वरयंत्र असेल किंवा स्पीच, त्याचा सगळा प्रॉब्लेम इथून होतो बघा, कारण त्याचं सेंटर आहे, ते काय करतो? इन्फॉर्मेशन प्रोसेस करतो. त्याच्या खाली बघा, इथे इथे भरपूर महत्वाचा पार्ट आहे बघा, त्याला काय बोलतात? हिप्पोकॅम्पस. हिप्पोकॅम्पस काय करतो माहिती आहे? लर्निंग, म्हणजे आपण जे काही शिकतो ना, मी आता तुम्हाला जे शिकवतो हिप्पोकॅम्पस ते प्रोसेस करतो आणि मेमरी ते प्रोसेस करतो. आता हे झाले ब्रेनचे पार्ट. आता आणखी पुढचं बघा, आपण असं सांगितलं होतं ना, आता हे जे खाली आहे याला काय बोलतात? Spinal cord. Brain फक्त इथेच नाही, लक्षात घ्या, ब्रेन फक्त डोक्यातच नाहीये, ब्रेन खाली पण आहे. स्पायनल कॉर्ड मध्ये हे जे आहे, स्पायनल कॉर्ड मध्ये खाली स्पायनल कॉर्ड, त्याच्यामधून ओके, आता याला हे जो आहे आपला मधला हे सगळं आहे, याला रेप्टाईल ब्रेन पण म्हणतात. आणि तो खाली येतो पूर्ण असा खाली, त्याचा धागा येतो खाली. तो ते जे धागे आहेत म्हणजे आपली जी सेन्सर्स आहेत पूर्ण नर्वस सिस्टम बोलतात त्याला, बरोबर ना? कधी टोचलं तर पटकन आपण इकडे तिकडे करतो क्विकली. ओके, ती सिस्टम म्हणजे जे फास्ट सिस्टम आपली नर्वस सिस्टम, ओके, मज्जा संस्था, ती मज्जा संस्था सुद्धा ब्रेनचा पार्ट आहे बघा, पूर्ण शरीरात पसरलेली आहे.
बघा, वरती ब्रेन आहे आणि त्याचे धागे पूर्ण बॉडीमध्ये फिरलेले आहेत. ओके, आता हे झालं ब्रेन बद्दल. आता हे मी तुम्हाला का सांगतोय बघा, कारण आपल्याला हे जे मन आहे ना आपलं नटोरियस मन पूर्ण फिरतंय इकडून तिकडं पूर्ण ब्रेनमध्ये, त्याच्यावर कंट्रोल करायचं आहे, बरोबर. आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू आता की हे जे पाय आहे आपला, हा जो पार्ट आहे पुढचा फ्रंटल लोब, हे तुम्हाला ऍक्च्युअली मला समजून सांगायचं होतं की फ्रंटल लोब किती महत्वाचा आहे, कॉम्प्लेक्स ॲबस्ट्रॅक्ट इन्फॉर्मेशन किंवा आपण मेडिटेशन कसं करतो, त्याच्यासाठी मी पण तुम्हाला पूर्ण लेक्चर सांगतो. पुढच्या लेक्चरमध्ये बघू की याचा उपयोग करून फोकस करून आपण मनाला कसा ताबा मिळवू शकतो. पुढच्या लेक्चरमध्ये बघू आपण की मनावर कसा ताबा मिळवायचा. ओके, नमस्कार.